महाराष्ट्र मुख्य निवडणूक अधिकाऱ्याला मुंबई हायकोर्टाने नोटीस बजावली. केंद्रीय निवडणूक आयोगालाही हायकोर्टाची नोटीस. विधानसभेत संध्याकाळी 6 वाजल्यानंतर 76 लाख मतदान कसं यावर याचिकेत आक्षेप घेण्यात आलाय. निवडणूक आयोगानं 6 नंतरच्या मतदानाचे व्हिडिओ द्यावे. सुनावणी दरम्यान प्रकाश आंबेडकर यांचा हा युक्तिवाद.
दोन मुद्द्यांवरती आम्ही गेलेलो आहोत. एक हा 6 नंतर झालेलं मतदान जे आहे त्या संदर्भातला असणारा जो स्लिपचा रेकॉर्ड आहे तो रेकॉर्ड चीफ इलेक्शन कमिशनच्या ऑफिसमधनं जे रिप्लाय मिळालेला आहे तो आमच्याकडे नाही आहे. हा एक इश्यू आहे. आणि दुसरा इश्यू असा आहे की रिझल्ट्स इलेक्शनचे डिक्लेअर करताना पोल वोट्स आणि काउंटेड वोट्स यांची जुळवणी झाली पाहिजे. यांची जुळवणी झाली नसेल तर मग रिटर्निंग ऑफिसर जे आहेत ते रिटर्निंग ऑफिसरनी तो सगळा दस्ताऐवज इलेक्शन कमिशनकडे पाठवला पाहिजे आणि इलेक्शन कमिशन जे जे डायरेक्शन देईल त्या डायरेक्शनप्रमाणे त्यांनी तो निकाल दिला पाहिजे.